त्या प्रश्नांचं उत्तर शोधण्यासाठी हा इथल्या युवकांचा, युवा पिढीचा अधिकार आहे आणि तो अधिकार आणि आपलं मत व्यक्त करण्याची संधी आपल्याला दर पाच वर्षामध्ये एकदाच मिळते. कन्यादान आणि मतदान दोन्ही गोष्टी विचार करूनच कराव्या लागतात. जसं आपण आपली मुलगी ज्यावेळेस सोयरी करतो त्याचप्रमाणे ज्या बाबी लक्षात घेतो त्यावेळेस सुद्धा आपल्या मतदान करताना पुढील पाच वर्षाचा आपल्या मुलाबाळांचं भविष्य लक्षात घेऊन आपल्याला हे पुढचं मतदान करायचं आहे. आजची पाचवीची मुलगी असेल, पुढच्या निवडणुकीला ती दहावीला असेल. आपला चुकलेला निर्णय आपल्याला पुढचे पाच वर्ष पश्चातापात पाडणार आहे. आज इथं तीनशे पासष्ट दिवसापैकी किती दिवस इथं आमदार उपलब्ध असतात? आपल्याला प्रवासी आमदार नकोय, आपल्याला निवासी आमदार पाहिजे. ज्यावेळेस वीस तारखेला आपण बाहेर पडाल, जे आपलं कुलदैवत असेल, आपल्या मायबाप असेल आणि पुढच्या मुलाबाळांच्या तोंडाकडे बघून आपल्याला वीस तारखेला मतदानासाठी बाहेर पडायचं. मित्रांनो, तुमचं एक मत आपलं भविष्य निर्माण करणार असेल. आज इथं व्यासपीठावर अनेक मोठी मंडळी आहेत. या सर्व थोरल्या मंडळीत मी धाकला माणूस, शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून आपल्याला मी वचन देतोय की या लातूरमध्ये भ्रष्टाचारी मग सरकारी अधिकाऱ्याची मुजोरी असेल त्याच्या विरोधात शिवसेना आपल्या सर्वसामान्यासोबत ताकदीने उभे राहणार. पण त्यासाठी आम्हाला तुमच्या साथीची गरज आहे. साथ म्हणजे आम्ही तुम्हाला मानत नाही की तुम्ही आमच्या सोबत फिरा, पण आपण आपलं मतदान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अधिकार दिलाय त्या मतदानाची इतकी मोठी ताकद आहे की आपण आपली ताकद विसरून चाललेलो आहोत. सरंजामशाही मोडीत काढण्यासाठी इथलं जे व्यापारी वर्गात जे भययुक्त वातावरण आहे हे भयमुक्त वातावरण आपल्याला करणं गरजेचं आहे. आज इथं शैलेशजी लाहोटी साहेब आहेत, आपल्या मार्केटमधलेच आहेत. इथलं मुसलमानांना शिवसेना आणि भाजपाचं भीती दाखवून त्यांच्याकडून मताची वसुली केली जाते. मित्रांनो, तुम्हाला कधी शैलेश लाहोटींचा त्रास झालाय, कधी चाकूरकरांचा त्रास झालाय? हा सुद्धा आपलं लातूर एक शांततामय, व्यापारासाठी चांगलं उद्यमशील, शिक्षणासाठी चांगलं शहर म्हणून ओळखलं जातं. एक मिनिट घेतो. तर हेच आपल्याला पुढचं लातूर जाती धर्माच्याकडे जाणारी निवडणूक, आपले मुख्य प्रश्न डोळ्यासमोर ठेवून आपल्याला आता भूलथापा दिले जातील. आपल्या मुलाबाळांना दारूचा महापूर ज्यावेळेस येईल त्यावेळेस ही व्यसन आपल्या मुलाबाळांना इथं कमजोर करत आहे. आपल्या मुलाबाळांना पुढे दारू पाजून आपलं भविष्य खराब करायचं नाहीये मित्रांनो. त्या एक दिवसाच्या व्यसनापायी आपलं भविष्य, आपल्या घरपाराचं भविष्य तुम्ही अंधारात टाकू नका. असंही इथल्या आमदारांना इथं राहायचं बहुतेक नाहीये, ते कंटाळलेत, ते बिझनेसमॅन झालेत. तर आपण सुद्धा त्यांना उगीच त्रास देण्यापेक्षा वरती पण सरकार महायुतीचंच आहे, राज्यात सुद्धा महायुतीचंच आहे. आणि जर भविष्यात आपल्याला इथं I I T I M करायचं असेल तर इथला आमदार सुद्धा या दोघांशी समन्वय साधणारच पाहिजे. त्याच्यामुळे आपण थोडी विश्रांती देऊ आणि आपले चांगली शैक्षणिक संकुल या लातूरमध्ये निर्माण करू. त्याच्यासाठी मित्रांनो परत जास्त काही बोलत नाही, पण आपलं अमूल्य असं मत आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी येत्या वीस तारखेला शिवसेना, भाजप, रिपाई, राष्ट्रवादी या महायुतीच्या लोकप्रिय उमेदवार डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्या पदरामध्ये आपण टाकावं एवढीच विनंती करतो. माझे दोन शब्द थांबवतो. जय शिवराय, जय महाराष्ट्र.